हे बघा मित्रांनो, हे नवीन स्ट्रक्चर लागलं आहे संपूर्ण. नमस्कार मित्रांनो, आज आपण बी एस एन एलची एक फोर जी सेवा चालू होणार आहे, त्याबद्दलचा आज व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला. सध्या गावच्या ठिकाणी बी एस एन एल खूप चांगल्याप्रमाणे म्हणजे म्हटलं असतं तर का खूप सुंदर सेवा चालू होणार आहे बी एस एन एलची शॉर्ट टाईममध्ये. मी आलो आहे बी एस एन एल टावरजवळ. हा पाठीमागे तुम्ही दिसताय बघा, हे वरती हा बी एस एन एलचा टावर आहे आणि माझ्या पाठीमागे पावसानंतरला आता ब बहुतेक गणपती झाला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ते सुंदर वातावरण आहे, एक सुंदर वातावरण आहे गावाचं. कोकणातलं सुंदर दृश्य आहे बघा. आजूबाजूला चारही बाजूनी डोंगर आहेत आणि त्या डोंगराच्या मधोमध आमचं हे सुंदर गाव, हे समोर हॉस्पिटल आहे. चला आपण बघूया सध्या बी एस एन एलची सेवा कशी आणि का कुठल्या प्रकारे चालू होणार आहे, तिथे काय काय तयारी झाली आहे. सध्याला फोर जी एक नवीन होणार आहे बी एस एन एल, सध्या थ्री जी चालू आहे आणि काय काय तयारी बी एस एन एलला तिथे झाली आहे ते आपण जरा बघूया. गुरं आहेत हे, गावठी गाय आहे. आणि हे मित्रांनो एक हा गवत, करपेल गवत ह्याला बोलतात. गुरं हेच खातात जास्ती. आणि हा एक गवत आहे, त्याला काही जास्ती खात नाही गुरं. हे बघा समोर एक तोच गवत खात आहे. हे बघा, त्याला करपल गवत बोलतात. मित्रांनो, लाईव्ह टाकून बघितलं होतं मी इथून. तुम्हाला मी अगोदर एक ब्लॉग टाकलेला आहे बी एस एन एलचा, पण थ्री जी टावर असल्यामुळे ते काही विजिबल नव्हतं एवढं आणि खूप खराब व्हिडिओ बनली होती ती. आमच्या मित्राने मला फोन करून सांगितलं हे बरोबर नाही तर नवीन एक ब्लॉग बनवतो. मी आलो इथे, आपण बघूया इथे काय काय तयारी झाली आहे ती. हे बघा मित्रांनो, हे नवीन स्ट्रक्चर लागलं आहे संपूर्ण. हा टावर आहे बी एस एन एलचा आणि ही सोलर प्लेट लागली आहे. हे बघा, सुंदर फाउंडेशन झालं आहे त्याला. सध्याला आमच्याकडे हे बॅटरी खराब झालीत, त्यांच्या कारणे लाईट गेली तर रेंजचा खूप मोठा प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्या पर्यायीमध्येच हे बघा मित्रांनो, सोलर प्लेट लागली आहे. एक दोन तीन चार, एका एका ठिकाणी चार आहे. वीस प्लेट लागली आहे. चार आठ बारा सोळा आणि वीस. एक स्टँडला वीस प्लेट आहेत आणि या स्टँडला वीस प्लेट आहेत. खूप मोठी एनर्जी उत्पन्न होणार आहे यातून. आणि त्याचं अजून कनेक्शन केलेलं केलेलं नाही. हा समोर टावर आहे, त्याचं कनेक्शन बाकी आहे. याला नवीन बॅटरी बॅकअप लावताना येईल नंतरला, तेव्हा ही फोर जी सेवा चालू होणार आहे. अजून हे सोलर पॅनलची बॅटरी बॅकअप वगैरे टाकलेले गेले नाहीत. हे जुनं टावर आहे, नवीन टावरचा तिथे सध्या सगळं नवीनच चालू आहे. तर मित्रांनो, शॉर्ट टाईममध्ये B S N L four जीची सेवा सुरू करणार आहे आणि त्यांची तशी तयारी झाली आहे. गावच्या ठिकाणी खूप असे टावर उभारण्यात आले आहेत आणि B S N L एक धमाकाच करणार आहे शॉर्ट टाईममध्ये. त्याची तयारी वगैरे मी तुम्हाला दाखवली आहे कशी आहे ती. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून मला अवश्य सांगा. आणि अगोदर सगळ्यांची कंप्लेंट होती गावच्या ठिकाणी टावर नाही टावर नाही, पण स्लो गतीने पण हे टावरचं काम चालू आहे आणि हळूहळू B S N L एक फोर जी सेवा सुरू करणार आहे. बघूया नंतरला जेव्हा चालू होईल तेव्हा मी परत एक लाईव्ह टेलिकास्ट करून बघीन सेवा कशी आहे फोर जीची, ते आपल्याला एक असं बोलायला गेलं तर अनुभव कसा येतो तो आपण बोलू शकतो. हे बघा, इथे लाईट थोडी कमीच आहे, फिटिंग झाली आहे सगळी व्यवस्थित. सध्या वातावरण पण एकदम मित्रांनो अबूट पडलं आहे, नाही ऊन नाही पाऊस अशी कंडिशन आहे सध्याला. समोर मित्रांनो कोकणातली घरं आहेत. हे बघा, एक सुंदर दृश्य इथून आपण बघू शकतोय. समोर संपूर्ण ओसाड पडलेली खलाटी आहे पाच शेतीची, कोणीच करत नाही. हे बघा, हे संपूर्ण खलाटी अशीच पडली आहे. एक नदी आहे बघा समोर आमच्या गावातली, धरणापासून ते पाणी येतं आणि पुढे सावित्री नदीमध्ये जातं. हे संपूर्ण हे आमच्या कोकणातलं गाव आणि एक सुंदर वातावरण आहे. कोकणातलं सध्या वातावरण आपण बघायला गेलं तर संध्याकाळी आणि सकाळी खूप गारवा आता होतोय, सुरुवात झाली आहे गारवाची. जास्ती गरम पण नाही आणि थंड पण नाही. या कंडिशनमध्ये म्हणजे आता थंडीची एक सुरुवात झाली आहे. अगोदर खूप ऊब लाग ऊब लागली होती, ऊब लागत होती.
भरपूर पाऊस पडून पण वातावरणामध्ये ठंडक जाणवायची नाही, पण सध्याला गावच्या ठिकाणी आता सकाळी थंडक जाणवते थोडी थोडी. आता पितृपक्ष चालू आहे मित्रांनो, आणि थोड्या टायमानंतरच नवरात्री येईल. नवरात्रीपासून आणि दसरापासून एक थंडक चालू होते गावच्या ठिकाणी. शहर वस्तीमध्ये कधी होते तर मला माहिती नाही, तुम्ही कॉमेंट करून मला सांगा शहर वस्तीमध्ये कधी थंडी चालू होते. तर मित्रांनो इथंच आपण थांबूया. व्हिडिओ मला कशी वाटली ती मला कॉमेंट करून अवश्य सांगा. Bye bye.